विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वरुड शहरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर विविध आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच या महामानवाला जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी पुतळ्याजवळ नागरिकांची रीघ लागलेली आहे आणि हे उपक्रम असताना इंदिरा चौक मित्रपरिवारातर्फे आज इथे मठ्ठा आणि प्रसादाचं वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत अक्षय आहे. काय तू सांगू शकशील आजच्या या शुभ दिन प्रसंगी?
आज 14 तारीख, आज 14 तारीख म्हणजे बाबासाहेबाचा जन्म झालेला आहे आणि बाबासाहेबांचे विचार असं कानाकोपरापर्यंत पोचावे आणि आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या वरुड क्षेत्रामध्ये जाग्या जाग्यावर बाबासाहेबांचे विचार आणि त्यांच्या जयंतीचा उत्सव करणं आम्हाला अतिशय आनंदी वाटते. समस्त भारतच नाही तर विश्वामध्ये बाबासाहेबाचं असं व्यक्तिमत्व सगळ्यांना माहीत आहे. तर अजून ज्यांच्यापर्यंत पोचलं नाही त्यांना पोचण्याचं काम आम्ही, आमचे सगळं इंदिरा चौक मित्रपरिवार हे सगळे करतात. धन्यवाद. जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हटलं म्हणजे हा काही छोटा मोठा कार्यक्रम नाही. असंख्य ठिकाणी आपल्याला अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सगळे मित्रपरिवार पाहत आहेत. दिनेश लाडूकर असतील, चौधरी असतील, भारत खासबागे असतील किंवा इतरही दादांचं काय ना, राकेश काळवंडे सर आहेत, उईके सर आहेत आणि इंदिरा चौक मित्रपरिवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजूनही आपल्याला वरुड तालुक्यातील कार्यक्रम बघायचा आहे, बघत राहा.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आज आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या मोर्शी मतदारसंघाचे आमदारसुद्धा आज आंबेडकर जयंतीच्या विविध कार्यक्रमाला भेटी देत आहे. आज ते आपल्याला इंदिरा चौक येथील कार्यक्रमाला भेटी देण्यासंदर्भात आलेले आहे. काय तुम्ही आज आंबेडकर जयंतीनिमित्त सांगाल?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं तमाम वरुड मोर्शीकर जनतेंना मी, मागासवर्गीय आणि बहुजन जनतेंना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं देशाचे स्वातंत्र्य, अखंडता, एकता ठेवण्याकरिता बाबासाहेबांचं योगदान हे नाकारून चालणार नाही. फार मोठं योगदान बाबासाहेबांनी या देशाच्या हितासाठी आहे. आणि मग सामान्य माणूस असामान्य माणसाला सामान्य करण्याचं काम खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी आपल्या विचारातून केलेलं आहे. आणि मग ते प्रत्यक्षात कृतीत उतरवलं पाहिजे. आज मी मतदारसंघामध्ये साधारणतः 100 गावामध्ये अभ्यासिका तयार केल्या आहे. कारण बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं का पुस्तक डोक्यावर घेऊन फिरू नका, डोक्यात टाका, डोक्यात भरा, हे बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि मग त्याच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आज मतदारसंघातल्या 100 गावामध्ये अभ्यासिका आपण टाकल्या. त्याच्या काही भूमिपूजन, काही लोकार्पण आज आम्ही करायला लागलेलं आहे. कारण विचारानं माणूस प्रेरित झालो पाहिजे. आणि विशेष करून म्हणजे मी अभ्यासिका टाकताना बुद्ध विहारामध्ये टाकलेले आहे, कारण बुद्ध विहार हा माणसाला विचार देण्याचं काम करते आणि ते प्रगल्भ विचारसरणी तिथून माणसाची तयार होऊ शकते. तर हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मतदारसंघातल्या 100 गावामध्ये आज मी लोकार्पण, काही ठिकाणी उद्घाटन जसं सोयीनं होईल त्या पद्धतीनं करायला लागलो. मी तमाम या जिल्ह्यातील आणि मतदारसंघातील जनतेंना मी 133व्या डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
तहसील कार्यालयाच्या बाजूला असलेल्या स्वर्गीय राजू काळे स्पर्धा परीक्षा वाचनालयासमोर एक भव्य डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा होणार होता अशी मध्यंतरी चर्चा होती. काय त्या संदर्भात तुम्ही आपण अपडेट आहे सांगू शकाल?
काय झालं की स्वातंत्र्य मिळवासाठी सहज मिळालं नाही स्वातंत्र्य, त्यासाठी काही जणांना शहीद व्हावं लागलं. काहीतरी कोणाला तरी बळी त्याच्यात द्यावंच लागतं ना चांगल्या कामासाठी. कुठलं एखादं काम आपण हाती घेतलं का ते सहजरित्या होत नाही, त्यासाठी कष्ट परिश्रम घ्यावं लागते. आणि मी 2 वेळा मिटिंग काही संबंधित ट्रस्टच्या संस्थेच्या लोकांना एकत्रित बोलावून तिथं पुतळा व्हायला पाहिजे, स्मारक व्हायला पाहिजे या अनुषंगाने मी मिटिंग घेतली. परंतु ज्या तुलनेत वरुड शहरामध्ये जो रिस्पॉन्स मिळाला, तिथल्या सहकार्याने जे सहकार्य केलं, तर तिथं स्मारकासाठी मी शासनाकडनं निधीसुद्धा अलॉट करून घेतला. काही मान्यता मिळाल्यानंतर मी त्याचं बांधकाम चालू करतो मोर्शीसाठी. परंतु दुर्दैवानं वरुडच्याबद्दल तसं झालं नाही. बोट दाखवणारे खूप भेटले, पण प्रत्यक्ष काम करणारे कुणीतरी झोकून देणार. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात आदरणीय नितीन ठाकरे सर यांचं फार मोठं योगदान आहे. त्यावेळेस असणारे जयी खाडे त्यांचं फार मोठं योगदान आहे. ठीक आहे, आज आम्ही तिथं रेगोट्या फाडायला चाललो, परंतु मेहनत घेणारे, कष्ट घेणारे, सातत्यानं त्याचा पाठपुरावा करणारे फार महत्त्वाचे राहते. आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात त्या 2 लोकांनी खूप परिश्रम त्या काळामध्ये घेतले. आदरणीय स्वातीताई आंडेंचा फार मोठा पाठपुरावा त्या काळामध्ये होता. शिव पाटील नावाचे त्यांचासुद्धा परिश्रम त्यांनी कायम योगदान त्यांचं त्याच्यामध्ये आहे. त्या पद्धतीचं योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांच्या संदर्भात नाही, स्मारकाच्या संदर्भात नाही. मी आजसुद्धा नागसेन बुद्ध विहारामध्ये गेलो, तिथल्यासुद्धा मंडळींशी मी चर्चा केली की आपण थोडं तुम्ही सगळ्या कामाच्या व्यस्ततेतून 1-1.5 तास तुम्ही जर वेळ काढला तर निश्चितपणानं आपण स्मारकासाठी मी निधी अलॉटमेंट आपल्याला करू शकतो. मी आज नागसेन बुद्ध विहारासाठी 50 लक्ष रुपयाचा निधी तिथल्या सौंदर्यीकरणासाठी मी मंजूर केलेला आहे. तिथल्या अभ्यासिकेसाठी सुद्धा पैसे दिलेले आहे.
सध्या निवडणुकांचे वारे आहे आणि संविधान बदलल्या जाईल असा विरोधकांतर्फे मोठा प्रकारात प्रचार केला जातोय. काय तुम्ही नेमकं याच्याबद्दल सांगू शकता?
भारतातल्या 150 कोटी जनतेतला कोणचा मायचा लाल पैदा झाला नाही का जो संविधानाले छेडछाड करल, कोण काही बोलू दे, परंतु <laughs> एवढं सोपं नाही, एवढं सहज समजू नये. कितीही सत्तेत व्यवस्थेमध्ये त्यांचं योगदान असू दे किंवा त्याच्या फुलफिल सत्ता असू दे, पण ते संविधानाला अस्थिर करण्याचं काम या पृथ्वी तलावावर सध्या तरी भारतात जन्माला कोणी आलेलं नाही आहे आणि येणार पण नाही.
हे होते मोर्शी मतदारसंघाचे आमदार. संविधानाला अस्थिर करण्याचं काम कुणी करू शकणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पाहत राहा कॅमेरामॅन राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.
तो आला रे रे जरा.